इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून शिवराय व मराठा समाजाविषयी अपशब्द वापरल्याने तसंच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप नागपूर इथल्या प्रशांत कोरटकर यांच्यावर करण्यात आलाय. या प्रकरणाच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड कर्जतच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष रोहिदास लोभी यांनी दिलेल्या निवेदनानुसार संशोधक इंद्रजित सावंत यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा समाजाचा इतिहास अभ्यासपूर्वक मांडला आहे. मात्र प्रशांत कोरटकर यांनी सावंत यांच्या विरुद्ध अपशब्द वापरले आणि धमकी दिल्याचं संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तसंच कोरटकर यांनी महाराजांचा इतिहास विकृत करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. या प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली आहे. तसंच पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलनाचा इशारा देखील ब्रिगेडने दिला आहे.
गेली सातत्याने महाराष्ट्रात आपण बघतो की सातत्याने छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची सातत्याने बदनामी होते आणि ही बदनामी करण्याचा जाणून बुजून विशिष्ट प्रवृत्तीकडून प्रयत्न केला जातोय. तुम्हाला माहिती आहे, प्राध्यापक तसेच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना 4 दिवसापूर्वी एका प्रशांत कोरटकर नागपूर येथल्या एका व्यक्तीने कॉल केला आणि कॉलमध्ये त्यांनी जी माहिती किंवा इंद्रजित सावंतांना ज्या पद्धतीने प्रश्न विचारले हे इतके घातक आहेत की यामध्ये समाजात तेढ निर्माण झालेली आहे, समाजात असंतोष आहे. विशेष म्हणजे या कोरटकरने जे केलेलं विधान अगोदर माध्यमासमोर जाऊन सांगितलं की हे मी विधान नाही आहे, हे AI generated आहे. नंतर पोलीस संरक्षण दिलं गेलं त्याला, ज्या आपल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांनी पोलीस संरक्षणातून हा बहादर इंदोरला पळाला. बरं, इंदोरला पळालून जाऊन सुद्धा आता त्यांनी आज अटकपूर्व जामिनासाठी हालचाली सुरू केलेलं आहे, ABA file केलेलं आहे. परंतु आमचं हेच म्हणणं आहे की याला अटक झाली पाहिजे आणि याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही कारवाई करणार आहोत आणि त्यासाठी आंदोलन आणि निषेध आम्ही करणार आहोत. निवेदनामध्ये आमचं हेच मुद्दा आहे की सातत्याने महापुरुषांची जी बदनामी होते याला आळा घातला पाहिजे. आताच अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी गरळ ओकलेली आहे. ही गरळ ओकण्याचं धाडसच यांचं काय होतं? जर यांचं धाडस होत असेल, संभाजी ब्रिगेड 2003ला भांडारकर इन्स्टिट्यूट नंतर संभाजी ब्रिगेडने कोणताही जहाल पद्धतीने आंदोलन हातात घेतलं नाही. जर अशा पद्धतीने करत असेल तर कायदा आम्हालाही हातात घ्यायची माहिती आहे. जर अशी वेळ आली आणि जर गृह मंत्रालयाने आणि फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर कायद्याने नाईलाजाने आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि रस्त्यावर उतरावं लागेल.
नागपूर येथील प्रशांत कोरटकर या व्यक्तीने जी गरळ ओकलेली आहे, ही अशी गरळ ओकण्याची परत धाडस होऊ नये या पद्धतीने आज आम्ही कारवाई करायला प्रशासनाला भाग पाडणार आहे. नसेल तर याच्यानंतरची आमची भूमिका ही आज कर्जत तालुक्यातून ही महाराष्ट्रभर पेटणार आहे आणि याच्यानंतर जर कोणी ही भूमिका अशी केली किंवा महाराजांच्याबद्दलचं वक्तव्य केलं चुकीचं, तर याच्यानंतर आम्ही हातपाय तोडाची पण भूमिका ठेवतो. हे कायद्याला धरून आम्ही आजपर्यंत चालतोय, पण याच्यानंतर अशी भूमिका आम्हाला घ्यायला भाग पाडू नये, हेच आमचं शेवटचं वक्तव्य असेल याच्यानंतर.